दगड बरोबर लावलाय.
डंपर आहे, कॅरियर आहे.
खेळायला जेसीबी आहे, ट्रॅक्टर आहे, मोठा ट्रॅक्टर.
हं, आता काय करा?
ते आणला द्या.
हां, बरं बरं आता घ्या पुढे पिवळा कॅरियर घ्या. ड्रrrr, आला पिवळा कॅरियर.
ये द्या इकडं.
हां, आता ही घ्या, डंपर घ्या पुढं. डंपर आला. आता परत हे आहे मशीन, क्रेन मशीन. क्रेन पण नाही, दुसरंच मशीन आहे, ते लावलं इथं.
द्या दे इकडं. द्या द्या दे इकडे दे.
ट्रॅक्टर आहे, नाही जे सी बी आहे, जे सी बी लावला. आता काय आणलंय तुम्ही? मोठा डंपर, छोटा डंपर,
आता मोठं डंपर.
परत अजून एक डंपर. आता नवीन तीन तीन डंपर आणले. आता आधी काय करा, ट्रॅक्टर पुढे घ्या.
द्या द्या ना ते.
निळा ट्रॅक्टर पुढं, लाल ट्रॅक्टर पुढं लावला. हे वळी नाही तर लावलंय.